डोंबिवली दत्त नगर येथे 150 फुटावर भारतीय तिरंगा फडकवून त्याला आज वंदन करण्यात आले. याच दरम्यान आयुक्त इंदुराणी जाखड KDMC, त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त कल्याणचे अतुल झेंडे, आमदार राजेश मोरे आणि इतर मान्यवर ह्यावेळेस उपस्थित होते. युवांमध्ये राष्ट्रभावना जागृत झाली पाहिजे, त्यांना देशाप्रती आदर राहायला पाहिजे. हाच मूळ उद्देश हा देशाप्रती आहे व तरुणांना आपली देशभावना कायम लक्षात ठेवून त्यांनी देशाप्रती आदर व्यक्त केला पाहिजे. अशाच कार्यक्रमातून नेहमी स्फूर्ती मिळते असं मत आज राजेश मोरे यांनी व्यक्त केले. प्रजासत्ताक दिन चिरायू हो हीच भावना आज इथे नागरिकांमध्ये दिसून आली. Report, Dombivli fast.
दत्तनगरमध्ये कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून हा सर्वात मोठा 150 फूट झेंडा उभारण्यात आला आणि आज त्याचा प्रजासत्ताक दिनानिमित्त आज कार्यक्रम अतिशय दत्तनगरमध्ये मोठ्या संख्येने मोठ्या आदराने या कार्यक्रमाला महापालिकेचे आयुक्त जाखड मॅडम, DCB झोनचे अतुलजी झेंडे साहेब आणि SRFचे IPS अधिकारी गोपाल सर हे उपस्थित होते. सर्व अधिकारी उपस्थित होते. सर्व आमच्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महापालिका सर्व अधिकारी उपस्थित होते आणि अतिशय मोठ्या आनंदाने हा प्रजासत्ताक दिन साजरा केला. आपल्या देशाच्या सद्भावना असतील, आपल्या देशाच्या ज्या जे राष्ट्रभावना निर्माण होण्यासाठी हा कार्यक्रम राबवले जायला पाहिजेत, ते आपण या ठिकाणी राबवतो आणि अतिशय मोठ्या आनंदाने हा सण साजरा केला जातो.
तरुण कार्यकर्ते आणि युवा सेना सचिव आहेत, काय मार्गदर्शन कराल तरुणांना?
युवांना राष्ट्रप्रेम समजलं पाहिजे, राष्ट्रभावना समजल्या पाहिजे, म्हणून असे कार्यक्रम होणे गरजेचे आहेत आणि ते अतिशय मोठ्या आनंदाने राष्ट्रभावना राबवतात. त्याच्यासाठी मी सर्व युवक असतील, युवती असेल त्यांनाही आजच्या दिवशी शुभेच्छा देतो.
आगामी काळात
शुभोदय आणि आपल्या सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आमदार राजेश मोरे यांच्या संकल्पनेतून आपण पाहतात की 150 फूट भारताचा ध्वज या ठिकाणी KDMच्या माध्यमातून तयार केलेला आहे. आणि आजच्या दिवसामध्ये 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो, 1 मे असो, आपले बाकीचे ते प्रोग्राम होत असतात सगळे, पण ह्या दिवशी आपण राष्ट्रभावना म्हणजे ज्या भारत देशामध्ये आपण राहत आहोत, भारत देशाला आता स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या सर्वांच्या राष्ट्रभावना जागृत करण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगला असा कार्यक्रमाचं या ठिकाणी खरं नियोजन केलेलं आहे. आपण पाहत असाल की भारतीय संविधान स्वीकारल्यानंतर प्रजासत्ताक 1950 साली आपण देशाने संविधान स्वीकारलं, तेव्हापासून आपल्याला भारत देशामध्ये हा 26 जानेवारी साजरा केला जातो. आणि आपल्याला हे स्वातंत्र्य मिळत असताना बरेच जणांना वीर हुतात्म्यांना त्यांनी बलिदान द्यावं लागलेलं आहे. त्या सर्व वीर हुतात्म्याचं स्मरण व्हावं आणि त्यांना आदरांजली अर्पण करता यावी त्याकरता ह्या सर्व दिवसात स्मरण केलं जातं. आपण पाहत असाल की इथं मोठ्या संख्येने सर्व नागरिक उभे आलेले आहेत, त्यानंतर लहान मुलं सुद्धा त्या ठिकाणी आहेत. निश्चितपणे जे काही संस्कार आपल्या मुलांच्या वरती या माध्यमातून होतील, का भारत देशामध्ये असताना आपण भारताचे नागरिक आहोत आणि भारताप्रती आपली असलेली भावना ही व्यक्त करण्याचा आजचा हा दिवस आहे. त्याच्यामुळे असा या एका मोठ्या कार्यक्रमाकरता या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केलं आणि सर्वांना या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि हा म्हणजे ठाणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठा ध्वज, 150 फूट सगळा ध्वज या ठिकाणी असल्याचं मला सांगितल्यानंतर खरंच अतिशय उत्तम असं या ठिकाणचं वास्तूचं संकल्प तीर्थ या ठिकाणी यांनी नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल आयोजकांचेही आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार श्री राजेशजी मोरे साहेब, श्री गोकुलजी SRPF commandant, आपले झेंडे साहेब, आमचे महानगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी, पोलीस खात्यातले सर्व अधिकारी कर्मचारी आणि सर्वात महत्त्वाचा ज्या नागरिक या भागातले इथे उपस्थित आहेत मोठ्या संख्येमध्ये, सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते, त्यांना नमस्कार करते आणि आपण सगळ्यांना प्रजासत्ताक दिवसाची खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. आपला आज यावर्षी अमृत महोत्सवी वर्ष आहे संविधानाचा, त्यामुळे आपण हर घर संविधान हा उपक्रम यावर्षी राबवतोय. याच्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण घेतोय आणि या प्रजासत्ताक दिवसानिमित्त मी एकच मेजर गोष्ट सगळ्यांना सांगू इच्छिते की आपला संविधानामधला जो पहिला पान आहे, ज्याला आपण प्रिएम्बल म्हणतो, त्याला जर आपण कटाक्षाने वाचला आणि त्याचं अनुपालन केलं तर निश्चितपणे आपण एक नागरिक म्हणून जी आपली आपले जे राईट आहे, ड्युटीज आहेत, त्यांना चांगल्याने समजून घेऊ शकतो आणि एक चांगला नागरिकच एक चांगला देश घडवू शकतो. यामुळे त्याचा खूप महत्त्वाचा रोल आहे. इथे उपस्थित सगळ्यांना मी मनापासून विनंती करेन की आज आपण हे प्लेज घेऊया की आपण आपल्या देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी ते प्रिएम्बलला मनामध्ये धरून आपला जे काही काम आपण करतो, प्रायव्हेटमधला असू द्या, सरकारमधला असू द्या, ते आपण करून घेऊ आणि आपल्या देशाला पुढे नेऊ. एवढं सांगून परत एकदा आपल्याला सगळ्यांना प्रजासत्ताक दिवसाचा खूप खूप मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.